दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
आता काही महिन्यातच महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका लागण्याची शक्यता असल्यानं युवा नेते कामाला लागलेत. निवडणुकांच्या तारखा जाहीर होण्याची उत्सुकता असताना सामाजिक कार्यकर्त्यांनी निवडणुकीसाठी जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर केडगाव येथील विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश अंजाबापू सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्तानं केडगाव येथे एक प्रकारे शक्तीप्रदर्शन करत वाढदिवस साजरा केला गेला. संदीप उद्योग समूहाचे उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून हा वाढदिवस साजरा झाला. जनसेवक हा नगरसेवकच असतो. वर्गणीतून वाढदिवस साजरा करण्यासाठी लोकांशी संपर्क साधावा लागतो. राजकारण आणि समाजकारण करण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लोकांमध्ये मिसळावं लागतं, तेव्हाच निवडणूक लढवता येते. गणेश सातपुते हे विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यक्रमांच्या निमित्तानं नेहमीच लोकांमध्ये असतात. त्यामुळे जनतेच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याचं काम गणेश सातपुते करतील, अशा शुभेच्छा संदीप उद्योग समूहाचे सचिन आबा कोतकर आणि माजी नगरसेवक गणेश कवडे यांनी दिल्यात.
ज्या ज्या वेळेस सातपुते परिवार या ठिकाणी आम्हाला आमंत्रित करतो त्यावेळेस निश्चितच त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात आमचा सहभाग हा निश्चित असतो. आत्ता ज्या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की गणेश भाऊला देखील महानगरपालिकेत आम्हाला नगरसेवक म्हणून पाहायचं आहे. आता गेल्या अनेक वर्षापासून ते विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या माध्यमातून सप्त्याचं आयोजन केडगावमध्ये करत असतात. त्यांच्याबद्दल काय बोलावं, निश्चितच तुमच्या मागे शंभू महादेवांचा त्याचबरोबर साधू संतांचा आशीर्वाद आहे. तुम्ही फक्त तुमचं काम हे निष्कामपणे करीत जा, निश्चित त्याच्यात एक दिवस यश आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आज तुमच्यावर प्रेम करणारे सर्वच या ठिकाणी तुमचं मित्रमंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. कुठल्याही कार्यात ज्यावेळेस आपल्याला पुढं जायचं असतं. या ठिकाणी आता आपण सर्व तुम्ही पाहत आहात, गेल्या अनेक वर्षापासून संदीप उद्योग समूहाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हॉटेल व्यवसायातून कष्टाशिवाय काहीच भेटत नाही हे आपल्याला सर्वांना सचिन आबांच्या माध्यमातून, संदीप दादांच्या माध्यमातून, माननीय भानुदाजी कोतकर साहेब यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना दिसलंय. तसंच कार्य तुम्हाला देखील गणेश भाऊ यामध्ये भविष्यामध्ये करावं लागेल. तुम्हाला स्वतःला झोकून द्यावं लागेल. नुसतं तात्पुरत्या स्वरूपात कुठल्याही प्रकारचं काम किंवा निवडणूक आली म्हणून आपण जनतेमध्ये जायचं अशा प्रकारचं काम आपलं नसलं पाहिजे. वेळोवेळी जनतेमध्ये आपण मिळ मिसळलं पाहिजे, गेलं पाहिजे. कुणाचे फोन आले नागरिकांचे त्या ठिकाणी पटकन उपस्थित राहिलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही जे टाकलंय तुमच्या केकवर जनसेवक, निश्चितच नगरसेवक हा जनसेवकच असतो आणि जनसेवकानंतर तुम्ही नगरसेवक होणार, निश्चित अभिमानाची बाब आहे.
सगळ्यांनी मिळून हा वाढदिवस साजरा केला आहे. मला वाटलं फक्त नगरच्या बाहेर गेल्यावरतीच वाढदिवस केला जातो, पण या चार पाच जणांनी चांगली वर्गणीतून वाढदिवस सुरुवात वर्गणीतून वर्गणीतून वाढदिवसाची सुरुवात केली. आता पुढचा वाढदिवस मी पण तुमच्याकडे येतो की बाबा माझा पण वाढदिवस करा. तर ठीक आहे, आता हे काहीतरी हसायचं बोललं पाहिजे, पण वर्गणीतून वाढदिवस करणं म्हणजे हे खूप यासाठी लोकांसाठी झटावं लागतं, तेव्हा हा वर्गणीतून वाढदिवस केला जातो. गणेशजी, तुम्ही जे काय जनसेवक म्हणून जसं आता कवडे साहेबांनी सांगितलं की तुम्ही तीनशे पासष्ट दिवस जनतेत राहिलं पाहिजे, पण तुम्ही लोकांची सेवा केली पाहिजे, तेव्हा कुठंतरी कवडे साहेब मी लहानपणीपासून पाहतो, तर मी अकरावी बारावी ज्यावेळेस कॉलेजला जायचो त्यावेळेस त्या चौकात कंपल्सरी गणेश कवडे साहेब बसून राहायचे नालेगावच्या, तेव्हापासून ते नगरसेवक आहे. तसं नगरसेवक जर व्हायचं म्हटलं की तीनशे पासष्ट दिवस आणि वर्षात पाच वर्षातले अठराशे पंचवीस दिवस हे कंपल्सरी लोकांमध्ये राहावं लागतं, तेव्हा कुठेतरी नगरसेवकाची निवडणूक करता येते. त्यामुळे गणेशजी, तुम्ही तसे कंटिन्यू लोकांमध्ये असतात आणि तुम्ही मागची निवडणूक केल्यामुळं तुम्हाला लोकांचा चांगला अनुभव आहे की त्याच्यामुळं गणेश तुझ्या तुमच्या जे काय मत मनातल्या सगळ्या महत्त्वाकांक्षा ज्या असतील सर्व पूर्ण हो असं संदीप उद्योग समूहाच्या वतीने व भानुदाजी कोतकर व संदीप दादांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो.
केडगाव परिसरामध्ये सातपुते हे वेगवेगळ्या सामाजिक कार्यांच्या माध्यमातून जनतेची अनेक कामं पूर्ण करत असतात. नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात.
त्यामुळं त्यांचं केडगावमध्ये वलय निर्माण झालंय. त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं कार्यकर्त्यांनी केलेली गर्दी आणि लावण्यात आलेले फ्लेक्स हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच पाहायला मिळालं. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये केडगाव परिसरात सातपुते यांचं पारडं जड जाणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
खऱ्या अर्थाने गणेश दादा सातपुते यांचा आज वाढदिवस आपण साजरा करीत असताना एक सातपुते परिवार, हा परिवार आदरणीय भानदासरावजी कोतकर साहेब आणि आदरणीय संदीप दादा कोतकर यांच्या परिवारासंग एकनिष्ठ असं या केडगावमधलं त्यांची ओळख आहे. आणि म्हणून हा आदरणीय भांदरा भानदासरावजी कोतकर साहेब यांच्या विचारावर चालणारं हे सातपुते परिवार आहे. आणि म्हणून या गोड अशा कार्यक्रमाला गोरगरीब जनतेचा खरं नेता म्हणून गणेश सातपुते यांची खऱ्या अर्थाने ओळख या परिसरामध्ये होत चाललेली आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला ते कोतकर परिवारावर एकनिष्ठ असल्या कारणाने आदरणीय तुमचं आमचं सगळ्यांचं आवडतं नेतृत्व आणि उद्योगपती सचिन आबा कोतकर या वाढदिवसाला उपस्थित राहिल्याबद्दल सचिन आबांचं खऱ्या अर्थाने मनापासून आपण या ठिकाणी स्वागत करूया. गणेश सातपुते यांच्यावर असलेलं तमाम युवकांचं प्रेम, ज्येष्ठांचं प्रेम, या केडगावच्या नागरिकांचं प्रेम की त्यांना सांगितलं की चालणार नाही, वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. आणि म्हणून इथल्या सर्व तरुणांनी या ठिकाणी वर्गणी करून हा वाढदिवस आबा या ठिकाणी साजरा होत आहे. अहो, वाढदिवस स्वतःच्या खर्चाने किती साजरा करता येतो, परंतु केडगावातल्या तरुणांनी या ठिकाणी, या परिसरातल्या तरुणांनी या ठिकाणी वर्गणी करून हा वाढदिवस साजरा केला. मला असं वाटतं की संदीप दादा नंतर फक्त वाढदिवस जर असा सार्वजनिक वर्गणीमधून जर कुणाचा साजरा जर होत असेल तो म्हणजे गणेश सातपुते यांचा या ठिकाणी साजरा होत आहे.
या कार्यक्रमाला मनोज कोतकर, सुनील मामा कोतकर, उद्योजक जालिंदर कोतकर, मळगंगा ट्रेडर्सचे गणेश सातपुते, संदीप कोतकर, युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, सुनील उमाप, सागर सातपुते, इंजिनियर प्रसाद आंधळे, कुमार होळकर, सचिन बडे, निलेश सातपुते, अजय आजबे, बच्चन कोतकर, दिगंबर कर्डिले, संतोष भोसले, नागेश तांदळे, अशोक कराळे, पोपट कराळे, राजू कराळे, उमेश सुंबे, मंगेश सातपुते यांसह केडगाव परिसरातील मोठा जनसमुदाय हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.